कसला पाळणा चालू आहे का?
दशरथ राजाला जाऊन सांगा, गुढ्या उघडल्या पाची या रंगा, जुबाळा जुरे जू. गुढ्या उघडल्या.
आवाज, आवाज वाढवा.
जुबाळा जुरे. दुसऱ्या दिवशी बोलली.
ए दा, कोण आहे इथं? कोणीच नाही हिला घ्यायला.
अशी बोलली माझे अभिमान जुरे जू. अशी बोलली माझे अभिमान, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी.
काय झालं तिसऱ्या दिवशी?
तिसऱ्या दिवशी बोलली बागा, इन कारण होईन जागा.
आप्पा.
चरणाशी लागा, दान सुडशी रामाला मागा, जुबाळा जुरे जू. दान सुडशी रामाला मागा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी.
चौथा राहिला. तिसऱ्या डायरेक्ट पाचव्या दिवशी. अरे चौथा दिवस राहिला. ए, नाही, चौथा राहिलाय, चौथा राहिलाय. म्या म्या चौथा. ए ताई, तूच म्हण की.
बोलली बाळी अनुसयानी वाजवली टाळी, कृष्ण जन्माले यमुना ताळी.
जो बाळा जु जु रे जू, अरे दारी दादा रे दुदारा दारी राजू. पाचव्या दिवशी मला सांगा रे तुम्ही, पण मला येतच नाही.
म्हण म्हण, माग माग म्हण.
आवाज बघ.
लंका जाळून गेले मारुती, जुबाळा जुरे.
केलंय ते केलं नाही.
लंका जाळून गेले मारुती, जुबाळा जुरे जू.
कारण ते
लक्ष्मणाला शक्ती लागली, पाडानाला गेले मारुती, जुबाळा जुरे जू. पाडानाला गेले मारुती.
विसरते कधी कधी.
नाही, पण येतंय की तिला.
सातव्या दिवशी बोलली नीला.
असं तसं.
दशरथ राजाला पुत्र झाला, कौशली मातीने जोकावा दिला, जुबाळा जुरे जू. कौशली मातीने जोकावा दिला, जुबाळा जुरे जू. झालं मग ती तो.
आठव्या दिवशी काय झालं मग?
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ.
मामा आता हे जमलं.
सोन्याचा देतोय डाळ, उघड पडला तिन्ही या ताळ, जुबाळा जुरे जू.
नेत्र दीपली दोन्ही या डोळं कुठं सोडलं?
हा, मग तुम्ही म्हणा की एवढ्या वेळ कुठं खाली बसला होता? तुला काय पहिल्यापासून झालं काय दुसरा दिवस?
काय माहिती आता.
जावा गाडीत बसा, गाडीत बस.
धर्म केला या धाई सपेटा आय
काय गाड्या ह्यांना जेवाय घातलं होतं कारण.
आय
जेवण घातलं की बाहेर.
गोपा गोपा हल्ला, गोपा हल्ला.
बोलली बाळी अनुसया वाजवली टाळी.
सुटा.
कृष्ण जन्मला यमुना ताळी जुबाळा जुरे.
कृष्ण जन्मले यमुना तळी, यमुना तळी जोरे.
पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, राणी सखीला कानावा सरू गाईला सोडा, पाण्या बाळाची घेतळ काढा जुबाळा जुरे. पाण्या काढा जुबाळा जुरे.
असाने.
सहाव्या दिवशी कल्लीचा वारा, बाळ जन्मले मुलाचा गुजरा. अशास्मिनी गुंपिल्या तारा, चल यशोदा आपल्या घरा जुबाळा जुरे जू. चल यशोदा आपल्या घरा जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवीचा पंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडावा बंद जुबाळा जुरे जू.
बाळ पडलं.
वासुदेवाचा सोडावा बंद जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी
आई बाळ धरती तीनदाच ही आजी, तीनदा धरून अशी अशी गादा गादा हलवते, पोट हल्लं मध्ये पक्षीने उचाला होता आता. काय हा करतो बाबा.
नवव्या दिवशी नवीचा पंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा पुरवावा बंद जुबाळा जुरे जू. वासुदेवाचा पुरवावा बंद जुबाळा जुरे जू. म्हणा आता मावळण कोण आहे कुर्र करा.
ए कोण रे कुर नाव बिव मावळण, चला या मावळण या, बहिणी बहिणी या.
करा मावळण. त्याच्या कानात जा.
आंबा इडू दोघी बहिणी ग पदर वाड्याने जाय, माशानं मारलाय डंका ग पाणी जुळजुळ बाई या.
काय रामाचं नाव.
आपा ए आपा एक नाव कुरकुर कराय.
रामाला खेळायला कुर्र करायचं.
रामाचं नाव.
थांबा थांबा जरा.
होय वय वाढू झाला मध्ये मध्ये काय तुमच्या लय जणांचा डोळा आहे आता समजा.
आणि टाक त्याच्या अंगावर.
कपडा टाकायचा असतो मग ना नाव ठेवायचं असतं, तसं नाही ठेवत.
तुम्ही नेमकं करायचं त्या आधीच सांगायचं असतं.
मग आणूच
मध्येच गोळ करता तुम्ही.
करा.
काय म्हणायचं विचार आधी.
हा. रामाचं नाव ठेवते, रामाला खेळायला नव्हती कुर्र म्हणायचं म्हणा.
म्हण रामाचं.
रामाचं नाव ठेवते, रामाला खेळायला नेते.
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना. आईला किती माहिती लगेच पोरीला उचललं बघ. उठ ग बाई, उठ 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 लवकर.
आता अजून एकदा.
पडू दे, काय होतंय त्याला.
चला. हा हा तुम्हाला थांबा जरा, मी दादा सांगून जातो चार गोष्टी, उद्या भांडणच आहे तुमची.
उगं बसते, बोल नको.
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना.
अजून दोन पाच नाव ठेवा की. अजून दोन झाली तीन, आता कोणतं ठेवा?
आता कोणाचं ठेवते?
सगळे नावच आहे की.
शंकराचं ठेव.
ए पोरग लय हलवू नका, जागेवर हागण.
शंकरला खेळायला नेऊ, शंकरच्या नावाच्या घुगऱ्या खाऊ कुर्र म्हण. म्हण.
शंकरच्या नावाचे घुगरे.
झाले ते ना, अजून काय?
लय बारीक खान त्याला का उठली नाही पाहिजे एवढं आणायचं.
गणपती गणपती.
ए, गोपाळाचं नाव ठेव. होय का? हा, गोपाला गोपाळाला खेळ.
आजीचं नाव ऐकू दे एकदा, काय ठेवायचं?
अहो, ती काय सांगतात की.
गोपाला खेळायला नेऊ.
बघ आता कोणाचं नाव ठेवायचं?
हे, हे, आजीचं राहिलं तुम्ही.
ए, आजीचं नाही, मला आजी नाही येत काय. आजी
उद्या दोन चार.
गणपतीचं नाव आहे गणेश.
हा म्हणा.
गणेश.
सर, मी सांगते आता.
हा, हे बघितला, हे मध्ये असे.
खेळा न्यूज धर्मीच्या नावाच्या घुगऱ्या खाऊ.
लय लय हाणलेला का? हे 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 राग बिकाला काय? लय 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 हाणलं तिला. म्हणलं की थोडं काव गा कलर.
नाव काय ठेवलं?
काय माहिती काय.
धर्मेंद्र.
धर्मेंद्र जितेंद्र. अरे वा, अगं बाय बाय बाय, बाळ मांडीवाला, बाळ मांडीवर आलं बघ.
येतो या तुझ्याकडे दम जरा.
हा
सगळ्यांना पैसे द्यायचं बरं का त्या बाळाला.
हा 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 हा
खायला द्यायचं आहो.
हो हो.
आजीच्या पाय आधी.
हा, सगळ्याच्या पाय आधी, देवाच्या पाय पडायचा.
चला.
देवाच्या तुळशीच्या पाया पड.
चला, घ्या बाळ घ्या. का रडताय? का रडताय? होय, का रडताय? भिजलं वय. अरे नवरा नवरी कुठे गेली?
अगं ते बायाच्या साडीला, बाबाच्या साडीला बाळ हागला, आताच करावं लागतं की अगं.
बाईच्या साडीला आणि बाबाच्या दाढीला काय कोंबडा कटला.
बरं, आता भाकरी आली.
माघारीला करा.
देवाच्या तर पाय पडा गेले.
ऍक्शन. बाय माझ्या ग डिंगटांग, दुधात नाही पाणी, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग डिंचांग नाही पाणी.
दुधात नाही
डिंचांग राहिले की काय ते गाणं बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं असतं मध्येच. काल गाडीतले तमाशा झालेला दिसतोय, मग काय हे आताच कळ की सुराला सुर लावला लगेच.
ह्याच्यापेक्षा सुर भारी लावत.
वहिनी, बरं आहे का?
तुझ्या साडीला लाव.
साडीला लाव, लाव साडीला.
गोकुळच्या त्या
बाबा हागला बायाच्या साडीला.
नीलच्या साडीला लावतो मग.
तिथं बसलाय तसा करीत. हा, लाव जरा.
साडी कशाला धरता आता अशी?
हा, लाव असं करीत.
आ, काय यार?
साडीला.
दाढीला लाव, दाढी कुठं आहे?
घ्या.
दाढी कुठं आहे?
हागलेलं दाढी लावायचं. काय गाड्या ही.
होय रे, खतरनाक रिवाज या.
मग भारी, आपण कधी माहितीच नाही आपल्याला.
त्याला काय माहिती.
बाबाच्या साडीला नाही, बायाच्या साडीला आणि बाबाच्या दाडीला गोपा हागलेला.
हा, हा, किती भारी वाटते यांना.
साडीला आणि दाढीला.
हा, धरा हे गोपा सगळ्याजवळ द्यायचं, पाया पडायचं. माझ्या गोपाला धरा, सांभाळा, मी जाते रानात, कुठं नोकरी जाते येते, आणि माझा गोपा सांभाळा असं म्हणा.
ये ये ये, गोप्याला तुझ्या ठेवतो बांधून.
कोणाकडे देणार तू आता?
पहिला कोणाकडे दे?
पहिला आजीकडे द्यायचं असतं.
ओके, आजीकडे दे.
आजीकडे दे.
नानाकडे, नानाकडे.
नानाकडे या. नाना तयारीत राहिला होता तवर तर तवर तिकडे गेला नानाच्या जीवात जीवाला.
तो का गेली नानाकडे, कसं घेतलं भारी बघ ती गोपा.
नाना घ्या. आले उली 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 उली. नाना नाही गोपा बिपा काय नाही, खिशात हात घातला. अयो म्हणलं नोटाच नोटाच काढल्या. मी म्हणलं बंडेलच काढला वाटतं.
तो तिकडे आता इकडे जा, पप्पाकडे तुझे तो तिकडे.
गोकुळच्या
दोघे बी जा.
नाही नाही, कॅश नाही, कॅश नाही, कॅश नाही. नो कॅश, कॅशलेस माणूस, कॅशलेस माणूस. ऑनलाईन, ऑनलाईन. टोमपे नाही का फोन पे? बाळ सांभाळा.
चालली कुठं?
रानात चालले, आलेच माघारी गावात टाक.
बारामतीला चालली म्हण.
आव. ऐ!
देणार आणि काय म्हणायचं? सरी बिल्ल्या वाळ्या करून तुझ्या बाळाला बघा येईन, धर तुझं बापा असं म्हणायचं.
बरं हा, मग बरं ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण पैसे काय घ्यायचं हे?
आणि ती बाळाला देते ती.
बाळाला पोशाख होय.
हा, बाळाला पोशाख घ्यायला देते ती.
हा. बाळाला पाहिजे आणि करेन द्या 50 रुपये द्या. हा. बदाम करेन 5000 टाका चला.
आणि पडा पाय गोपा दिला पाय.
केशव हळूहळू पलीकडे सरकला, आता हळूच तसाच निघून जाणार आहे. माझ्याकडे यायच्या आधी तसाच तिकडून मागणे येऊन उभा राहतो.
हा, बाळाला हा. आणि पडा आता त्या आजाच्या पाया लगेच. हा, पडा.
ते आजा फोन पे वाला आहे. ते पण
म्हणतात ठेवा दे माझ्याकडे.
काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे? कॅडबरी, कुरकुरे? कुरकुरे देऊ का? कुरकुरे, चॉकलेट? लावलं बाळाला त्याला टाइम.
ते तर बाळाला सोडा म्हणून कुरकुरे द्यायचं.
आणि दे आपाकडे ठेवाय दे पैसे, मग काय आहे तर.
चला चला पुढचं घ्या.
या इकडे या.
चला या.
या इकडे.
या, कोण राहिला?
आजीच्या पाय पड, आजी राहिली.
आजीने आधी चुना पुढे आईच्या गावात आजी चुना
बाळाला चुना तंबाखू देता काय खायला?
तयारीला.
तुझ्या बाळाला बारशाला घेऊन येईन.
हा.
हा, पडा पाया.
घ्या, पडून घ्या पाया. मावशी, काढ 500च्या नोटा.
आणि तुझ्या बाळाला घेऊन येईन. जरा बाळाला असं हातात घ्यायचं.
हा, कुलवर बघू किती मावशीचे निघते. हा. शंभराच्याच लाखात तुम्ही फिरवताय नोटा. हा. तंबाखू खाऊ दे. येड्या टाकून तयार. हा, घ्या. ए, कोण आहे माझं? हा. हा.
दुरी आणि आणि मग तुझ्या पोराला घेऊन जाय.
हा. हाय हाय का, हाय का? तवर राहचाल का?
बारशाला येईन.
राहते, राहते.
राहतं.
थांबा थांबा, पैसे घ्या.
थांबा थांबा, गबाळ काढू द्या. अर, किती? 5 रुपये किती? 100 का 50? नानाच्या पाकिटात
आता हे आजीला जरा जरा म्हणजे
बाळाच्या बारशाला बदाम मोठं लट घेऊन येऊ.
आगाय I I. बर, जा तवा. आता काय ती सांग, पुढचं पुढं बघू. आताच आताच.
बरं बाळा तुला खायला.
आईने दोन किती आहे? लय तू कमी का गाय एवढं मोठं मग?
मोठं बघा, 20 रुपये देतं काय?
ए, आता सध्या परत बदाम मोठं करून म्हणलं ते.
काय परत कोण? वहिनीला धरा. हे किती किती बेतात वहिनी, वहिनी मला ना. अहो, नोट टाकूस तर पाया पडू द्या. नोट टाकल्या त्याला काय असतंय?
आके काय बोल ते द्यायला लागतं म्हणून विचार करून बोल.
हा, बोलन ते द्यावं लागतं झाल्यावरती लेकरू.
हा.
द्यायला लागतं.
ऍक्शन.
आणि कोण खोटं बोललं तर
लयला कला.
काय म्हणले, ऐकले काय?
पैंजण करेन बायाला.
हं, पैंजण करण म्हणते या.
पैजण काढून 50 दिले.
ऍडव्हान्स पैंजण दिलाय तिने.
तरी विश्वास ठेवा माझ्या.
कोण राहिला? सासू सासरे, सासू आमकी सासू राहिली की मेन.
शिलाई मशीन देते का तू?
हा. शिलाई शिकवीन म्हणाव.
आता कोणाकडे देते? कोण राहिले आता? सोम मामाकडे दे.
मामा नसतात की.
कसं कसं नसतात मामा?
घ्या घ्या घ्या, गोपा द्या, गोपा घ्या घ्या. मोठा मामा.
तुझा ब्लॉग दे इकडे, मी घेतो.
घे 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 घे. हा.
काहीतरी
घ्या, बाळ सांभाळा.
ठीक आहे, असू दे आता, नीट सांभाळ तू पण, नाही तर माझ्यासारखं तू नाही.
थांबा थांबा, गोळा करू दे, वसुली करू दे की जरा, ऍडव्हान्स करू दे.
वा वा वा.
आता कोण राहिले? पांडू मामाकडे या.
पांडुकड.
ए, धर तुझा ब्लॉग धर.
हा, मी मी मी.
थांब थांब थांब, मी तुझ्याकडे येणार आहे. थांब जरा, काहीतरी म्हण.
हा, ग, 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 ग. उली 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 उली. आलं माझी फुकाली, आलं माझा चमचा. अरे मुतलं हे.
आलं माझं फुकली, आलं माझा चिमटा, आलं माझी शेवचिवडी, आलं माझं गुलाबजामुन, आलं माझा लाडू. दिसतंय उली, थोड्या वेळ जाऊ का? बाळाला फिरून आणतो हा.
हा, आला, आला.
काय करायचं बाळाला? काय करायचं बाळा? तुला बोलायला आल्यावर सांगायचं मला हे हे करायचं, ते करणार.
हा.
हा, बोट धरून दादा, हे तुमचा गोपा आणि ऑनलाईन फेका, ऑनलाईन कॅश, नो कॅश. हे मामा राहिला, तू पहिला उजेडात ये. हे कॅमेरा एकतर दिसता नाही तुझ्या. कोण आहे? काशी वय? काशी काय? काशी कुठं काशी? हा काशी ग काशी, लय भारी. थांबा आता आपले भेंड्या घेऊ. हा
बरं, काय काय लागेल घ्या.
दादा, तुझं काय विषय? हा, तुमचा काय विषय?
कधी आणून देऊ तुम्हाला माघारी?
घ्या घ्या घ्या, 10-5 काढा, घाला खिशात. वहिनीला टेन्शन आलंय बरं का. 100च्या वर कोणाच्या नोटाच निघा नाहीत रे.
तुझी काढ की.
माझ्या नोटा संपल्यात, नाही तर 500 शिवाय निघल्या नसत्या.
मग काय?
मी राहिलोय होय. ए, तुला 100.
हा, त्यांचंच घेऊन त्यांनाच द्या.
भांडणं करू नका गाड्या.
हा, हा.
नाही, माझ्या खिशातलं दिलात की.
वहिनी, होऊन जाऊ दे एकदा.
माझी नात ही.
नाही ना, होऊन जाऊ दे. हा. वाजवाय आणू का?
काय म्हणायचं आता? काय काय म्हणायचं सांग की त्यांना.
तो मोठा झाल्या माझ्या घरी.
मोठा झाल्या फोर व्हीलर घेऊन देईन म्हणाव, जावाय करून घेईन म्हणा.
जत्रात गाडी घेऊन देईन म्हणावा.
पाणी काढा तो.
चला बास, चला, गोप्याचा लय झाला आता, बास. गोपा लय झाला. अयो, मामा राहिला.
ए थांब, हे जे पोरगी द्यायला लागेल तुम्हाला म्हणायचं मग, आहे का नाही?
देतो म्हणा, पोरगी देतो.
तुझी पोरगी द्यायला लागेल.
पोरगी देतो.
माझ्यापाशी देतो माझा, पण मला माझ्यापाशी काय नाही, मी पोरगी झाल्या.
तुझ्या पोराला देईल.
दे चल, मोबाईल दे तिला गिफ्ट.
पोरगी देईन म्हणायचं, जाऊ दे.
गोपा काय बोला नाही पण.
दोन हाताने धर की तू इकडे बघ.
पैसे आले आता परमिशन चालू.
तुझं बाळ मोठं झालं ना, जे आयफोन नवीन येईल ते देतो Pro Max.
बस बस बस, आयफोनच.
अगं वाय वाय.
सगळ्यात मोठी नोट.
अगं अगं, I, I, I. फक्त जाताना घेणार आहे ते. कॅमेरे सगळे बंद झाले, ते म्हणणार लय झाले की 50.
सिटे नाही देत आता मग.
आता नाही देत सिटी.
चला चला, बाय बाय.